महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत मोफत शालेय पाठ्यपुस्तक इयत्ता पहिली ते आठवीसाठी दिले जातात. त्या संदर्भात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत यावर्षी सन 2025-26साठी खूप छान नियोजन उपायुक्त संजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाने माननीय प्रशासनाधिकारी रमेश चव्हाण, माननीय शिक्षणाधिकारी विजय सरकटे, सौ अर्चना जाधव मॅडम यांच्या व सर्व महिला सहकाऱ्यांच्या टीमने अतिशय उत्तम नियोजन केले आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य जवाहर बालभवन नियामक मंडळ सदस्य प्रशांत भांबरे यांनी आज भेट दिली.
डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमामार्फत इयत्ता पहिली ते आठवी मोफत पाठ्यपुस्तक देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी दरवर्षी घेतला जातो. यावेळेस कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं नियोजन खूप छान आहे. अर्चना जाधव मॅडम आहेत, माननीय शिक्षणाधिकारी विजयजी सरकटे, प्रशासनाधिकारी चव्हाण साहेब यांच्या चांगल्या उपक्रमामुळे या ठिकाणी पुस्तक वाटपाचं जे नियोजन केलं आहे ते छान केलेलं आहे. मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 4 लाख पुस्तकांचं वाटप या ठिकाणी केलं जातं. त्याच्यामध्ये 3.75 लाख पुस्तकं आलेले आहेत. इयत्ता पहिलीपासून महाराष्ट्र शासनाने CBSEचा अभ्यासक्रम या ठिकाणी रूढ केला असल्याकारणाने ते पुस्तकं येण्यास विलंब आहे आणि काही सेमीची पुस्तकं या ठिकाणी येणं बाकी आहे. परंतु ह्यावेळेस जे नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये मराठी माध्यमाचे, हिंदी माध्यमाचे आणि इंग्रजी माध्यमाचे असे वेगवेगळे पुस्तकांचे वेगवेगळे रूम्स या ठिकाणी भरलेले आहेत आणि प्रत्येक दिवसात 4-4 CRCला बोलून पुस्तक वाटपाचं काम मला वाटतं काल आणि आजपासून त्यांनी चालू केलेलं आहे. मला वाटतं शाळा सुरू होण्याच्या आधी एक आम्हाला शाश्वत आहे की यावेळेस सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळतील.